नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे सहा वाजलेले आहे. आज बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर बघू शकता आज मार्केट पूर्ण पॅक झालेलं आहे. इकडच्या दोन तीन लाईनी लागलेल्या आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बाजारभावाची माहिती घेणार आहोत आजची. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. काय भाव दिले हो?
हा, पाचशे पंचावन्न.
काय भाव? अं, कोणती व्हरायटी आहे?
एकवीस चौऱ्याहत्तर.
एकच वक्कल आहे का?
हा, एकच वकल आहे ना.
बर, कुठला माल आहे?
आठशेच.
मित्रांनो, पाचशे पंचावन्न दिलेला आहे माल. बघू शकता, कडक माल आहे. एकवीस चौऱ्याहत्तरचा सुपर माल. काय भाव दिले हो?
अहो, दोन वकल होते.
हा.
एक एकवीस चौऱ्याहत्तर आणि एक दोनशे पंचवीस. एकवीस चौऱ्याहत्तर साडेचारशे आणि दोनशे पंचवीस लय फिरंगा झाला हो, चारशे रुपयाने दिला.
हा. हा का? हा, आणि कोणाला दिले माल?
माल आपलं सागर शेठ.
सागर शेटला का?
हो.
बर, कुठले तुम्ही?
आम्ही चौसाळ्याचे.
प्लॉट वगैरे कसे आहे तिकडे?
प्लॉट काय नाही, बऱ्यापैकी आहेत.
बर बर, ठीक आहे. काय भाव दिला हो?
पाचशे अकरा.
पाचशे अकरा का? कुठला माल आहे?
चौसाळा.
कोणती व्हरायटी आहे?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस का? बघा मित्रांनो, योगी पस्तीसचा माल आहे, पाचशे अकरा दिलेला आहे. मित्रांनो, कालच्या तुलनेत आजचं मार्केट आहे पन्नास ते शंभर रुपयांनी डाऊन झालेले आहे. आज सरासरी लेवल ही साडेचारशे ते पाचशेपर्यंत होती आणि हायस्ट माल साडेपाचशेपर्यंत गेलेला आहे आणि हलक्या क्वालिटीचे माल आहे साडेतीनशेपासून ते साडेचारशेपर्यंत गेलेले आहे.